नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. उद्धव ठाकरेंचा मनोज जरांगेंना फोन. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी राज्य सरकारना आठवण करून देण्यासाठी उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी हिंगोलीतून आपल्या शांतता रॅलीला सुरुवात केली आहे. हिंगोलीतील पहिल्याच दिवशी मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला भावनिक साद घातली. मला एकटं पाडण्याचा प्रयत्न केला जात आहे, पण समाज म्हणून तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा, असं जरांगे यांनी म्हटलं आहे. तर ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्यावरही जोरदार हल्लाबोल केला. जरांगे पाटील परभणी दौऱ्यावर. परभणीतही त्यांनी जंगी स्वागत करण्यात आले. दुसरीकडे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे ही संभाजीनगर दौऱ्यावर आहेत. या दरम्यान त्यांनी मनोज जरांगेंना फोन केला, मात्र दोघांचे फोनवर बोलणे होऊ शकले नाही. मनोज जरांगे यांच्या उपस्थितीत आज परभणीमध्ये मराठा समाज जनजागृती आणि शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. त्यासाठी जरांगे परभणीत पोहोचले असून जेसीबीच्या सहाय्याने मोठा हार घालून त्यांचे स्वागत करण्यात आले. परभणीचे खासदार बंडू जाधव यांनी यापूर्वी मनोज जरांगे यांच्या आंदोलनास पाठिंबा दिला होत असून मनोज जरांगेंमुळे लोकसभा निवडणुकीत आपणास फायदा झाल्याचे त्यांनी म्हटले होते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.